चैत्र शुद्ध प्रतिपदा पाडवा निमित्त रामनवमी येणाऱ्या लोकांना शुभेच्छा आणि येथील पारायण बसलेल्या लोकांना शुभेच्छा आहे.
आणि प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने आपणाला प्रभू रामचंद्रातर्फे आपल्या सर्व गावातील भाविक भक्तांना व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व आपली रामनवमी दरवर्षीप्रमाणे यथोचित चांगली व्हावी आणि त्याला भरभरून सर्वांनी साथ द्यावा, हेच विनंती माझ्याकडून आहे. राम.
श्रीराम. इसुपडगावच्या सर्व रामभक्तांना, त्याचबरोबर इसुपडगावच्या परिसरातील पंचक्रोशीतील सर्व सुजाण नागरिक, रामभक्त या सर्वांना आज गुढीपाडव्याच्या प्रित्यर्थ, नवीन वर्षाच्या प्रित्यर्थ मी रामदासी परिवारातर्फे, त्याचबरोबर इसुपडगाव ग्रामपंचायत, त्याचबरोबर इसुपडगाव रामनवमी उत्सव कमिटीच्या तर्फे मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखसमृद्धीचे, आरोग्यदायी व सर्वांना आरोग्यदायी जावो अशी प्रभू रामचंद्राच्या चरणावर मी आपल्या सर्वांच्या तर्फे विनंती करतो. आणि पुन्हा एकदा मी गुढीपाडव्याच्या निमित्तानं आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंच महेश दादा यांच्यातर्फे, त्याचबरोबर मोडवे साहेब यांच्यातर्फे आपल्या सर्वांना विशेष शुभेच्छा देतो.
आपल्या या अयोध्या नगरीमध्ये गेली साडेचारशे वर्ष वर्षाची परंपरा आहे. या राम मंदिरामध्ये साडेचारशे वर्षांची परंपरा आहे. त्यावेळेपासून चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून ते दशमीपासून धार्मिक कार्यक्रम होत चालतात. त्यानिमित्ताने सर्व अयोध्या नगरीतील भक्तजन भक्तिभावाने पूर्ण या कार्यक्रमाला साथ देतात. आणि या रामनगरीमध्ये चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा, या गुढीपाडव्याच्या निमित्ताने रामदासी परिवारातर्फे पूर्ण रामनगरीतल्या भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्री.
देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर.
त्रिनयना मंगल मूर्ती दर्शन मात्रे स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. नाना देशी देव कैकवी नाना नाट्य लीला विख्याते तीर्थक्षेत्रे अभियोग किती गाते तुझा मंदिराते. जय देव जय देव जय आत्मज्ञानामा जय देव जय देव. देव राजा ब्रह्मादि
काकांजवळ थांब, लांब तर.
इथे ये, इथे ये, इथे ये.
नमस्कार. प्रभू रामचंद्र देवस्थानातर्फे, रामदासी परिवारातर्फे गावातील सर्व जनतेस रामनवमीच्या आणि गुढीपाडव्याच्या निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे जर रामनवमी आनंदाने साजरी हो दरवर्षीप्रमाणे, हीच रामचंद्रचरणी प्रार्थना.
चैत्र शुद्ध प्रतिपदा पाडवा निमित्त रामनवमी येणाऱ्या लोकांना शुभेच्छा आणि येथील पारायण बसलेल्या लोकांना शुभेच्छा आहे.
पाडव्याच्या व श्रीरामनवमीचा जो आपला सप्ताह चालू आहे आणि जो यात्रा महोत्सव होणार आहे, याच्या सर्वांना शुभेच्छा.
नववर्ष दिन चैत्र शुक्ल प्रतिपदेच्या खूप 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 शुभेच्छा. वर्ष.
आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच राम मंदिरातर्फे देखील आपणा सर्वांना शुभाशीर्वाद.
गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या हार्दिक हार्दिक सर्वांना शुभेच्छा.